हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना तर भावा बहिणीनं हो का झंपर शिवायचं चा काम चाललंय माझ व्हिडिओ झंपर उशिरा शिवलाय मी मालिका बा काय म्हणतात टी व्ही बघायच्या ना आता झाला झम्पर शिवायला तर असू द्या उशीर का व्हायना पण शिवला अजून शिवायच्यात बर का झंपर तर म्हणलं आता सकाळ पण सकाळी एक व्हिडिओ टाकला परत काय व्हिडीओ नाही टाकला तुमच्या पुन्हा काही मशीन बंद केली ती मी घडी बर तर आता पुरी बघत होते टीव्ही अभ्यास करत करत चाललाय त्यांचं आता लिखाण आहे ना, ना आपलं पिया करते अभ्यास आणि दोघी जण बघते ते टीव्ही शिवण्या आणि अपूर्वा हो जम्पर झाला बर का ही ऑलरेडी माझा शिवायचा झालेला आहे तुम्हाला फक्त त्याला कासवायच्या मालिका बघत बसल्यावर मग काम राहत तसच तरी मी मोबाईल आणून मोबाईल वर लावली होती भाऊ बहिणीनं मालिका पण ती जम्पर शिवायच्या ना ती ते बघायलाच भेटले नाही मग ऐकत ऐकत आपलं बघितलं नाही पण ऐकत ऐकत जम्पर शिवला आता ही उद्या देईच जम्पर आहेत ना त्यामुळं त्याला काय नाही भाऊ बहिणी न मग आपली शिलाई मशीन चांगली आहे ना त्याच्यामुळं उरकते पटापटा फक्त हिता हाताची मेहनत घ्यावी लागते

नाड्या बसवायच्या राहिल्यात फक्त नाड्या बसवल्या ना झाले ना। काम मैं यहाँ से इतना दूर है कि नवाब कभी नहीं जा पाऊँगा। मेरी औकार, मेरे सपने, इन सभी तो से बहुत दूर हैं रहेंगे। पता कुछ? अरे भाई तुम जाके इसके नाम? शिवन्या। भाई दोस्त। भाई।

तो देहला आता भाव बले न ल ल हमारा हिस्सा हमारा हिस्सा बन गया है अगर तुम हमें एक बात ये कह दे कि हम तेरे से संपत्ति वो देगा खड़ा कर आप करोगे तो हम तुम्हें खुशी खुशी वो दे देंगे अपने हिस्से की संपत्ति वो

घसरून पडतय गळ्यातला काय सांगायचं काम करे जिससे नहीं होगा अगर तुझे काम करना तो तो तुझे तुझे है तो तेरी जगह पे दूसरा और कोई काम नहीं करेगा इनके से मैं भी यहाँ पे हवा में बातें करने नहीं आया मैं भी कुछ पढ़ के आया नगर पालिका में नियम है कि अगर एक व्यक्ति काम नहीं कर पा रहा है तो उसकी जगह पे घर का कोई भी व्यक्ति काम कर सकता है अगर ये नियम होता ही नहीं तो मैं भी यहाँ आता ही नहीं को पर तो लिए लिए से दिवसभर टी व्ही बघत बसली होती भावा बहिणीनं त्याच्यामुळे झंपर शिवाय उशीर झाला नाही तर कवाच झाला असता Mereka merah niswa. Mereka merah niswa. Mereka merah वो क्या है एक कमरे से बाहर नहीं क्या मार्केट गया तो अच्छे में लग रहा है 10000 का चेंज कर दो तो यहां कैसे है मेरे कार्यालय का ऑफिस में है हर पदो सुनिए अभी मैं जा रहा हूं चलो

हम परलाوندی तिमजी कामन झाला हां सा परछाई सी बारे में नहीं है ना ना ले ले बताओ तुम हमें एक बात ये कह दो तुम अपने en dit is die volgende nommer wat jy het het dit is आज मला बरंच झेंपर बर का भाऊ बहिणीनं द्यायचं होतं पण मी शिवलंच नाही तर गाव <laughs> बरं झेम परत द्यायची होती आज दिवाळी आली ना दिवाळी मुळे आता सगळ्यांच झेंपराची तयारी आहे

काम करताना भूल वाटत नाही भाऊ बहिणीनं पण तरी पण व्हिडिओ बनवते बहिणी म्हणते आता मग मी म्हणलं होतं व्हिडिओ काय जम्पर शिवल्यावर शिवताना व्हिडिओ दाखवीन अन परत बहिणी म्हणते की दाखवलाच नाही हो का केलं दोन लटकन तयार काही okay. व्यवस्था

ーーじゃか俺はもう1回考えて。 झाला भाऊ बहिणीनं झंपूर तयार सांगा बर का कसा शिवलाय तुम्हाला आवडला काय झाल्या बसावल्या आता

और वो को रंडी वाली से कितनी मिल हो सकता है नहीं लडन पर फैल है हम्म सबरे नहीं करता मुझसे बात करने से कैसे पता हुआ कोई तुम तो कर सकते हो सच में मुझे नहीं मालूम शायद ऐसा सोचा थी तो शायद फंसेगा फंसेगा तो वहां चला चला भाऊ बहिणी कसा शिवला झंपर नक्की सांगा तुमच्या पुन्हा ताईला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी आता शिवते आता अजून एक शिवायचं आहे उद्या द्यायच्यात ना ते झंपर चला बाय बाय भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये